नमस्कार मित्रांनो, मी छाया तुमचं खूप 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 स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज आले आहे पुण्यातील सर्वात प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान येथे. हे शक्तिपीठांपैकी एक चतुर्शृंगी देवीचं मंदिर आहे. त्याचा इतिहास, महत्त्व आणि अद्भुत कथा आज आपण जाणून घेणार आहोत. हे मंदिर फक्त एक धार्मिक स्थान नाही आहे, तर लाखो लोकांचे, लाखो भक्तांची श्रद्धा आणि विश्वासाचे केंद्र आहे. मी इथे पूजेचं साहित्य घेतलेलं आहे. माझ्या पूजेच्या साहित्यामध्ये नारळ आहे, उदबत्ती आहे, एक ब्लाऊज पीस आहे आणि काही फुले आहे. आता मी पुढे ह्या पायऱ्या चढून मी पुढे जाणार आहे. जर कधी तुम्ही पुण्याला आला असाल किंवा पुण्यात राहत असाल तर चतुर्शृंगी देवीचे दर्शन हे नक्कीच घेतले असेल. चला तर मग आज आपण या पवित्र मंदिराचा संपूर्ण इतिहास आणि महत्त्व जाणून घेऊया. चतुर्शृंगी हे मंदिर सेनापती बापट रोडवर एका सुंदर टेकडीवर वसलेले आहे. या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी भक्तांना सुमारे 100पेक्षा जास्त पायऱ्या चढाव्या लागतात. चतुर्शृंगी या नावाचा अर्थ आहे चार शिखर असलेली टेकडी, म्हणून या देवीला चतुर्शृंगी देवी असेही म्हणतात. पुणे शहराची ही अधिष्ठात्री देवी आहे. पुढे पुढे जात असताना सगळ्यात आधी गणपतीचे मंदिर लागते. हे गणपतीचे मंदिर आहे, पेशवेकालीन आहे. इथे खूप छान अशा कमानी आहेत, त्या डिझाईन केलेल्या आहेत.
गणपती मंदिर आहे.
मंदिर टेकडीवर असल्यामुळे इथलं जे दृश्य आहे ते खूप सुंदर आहे. आजूबाजूचा परिसर खूप छान आहे आणि इथे पाळीव प्राणी खूप आहेत, मांजरं खूप आहेत इथे. किती छान बोलते ना.
या मंदिराचा इतिहास सुमारे 250 ते 300 वर्षापूर्वीचा आहे, म्हणजेच पेशव्यांच्या काळातील. या काळात पुण्यातलं दुर्लभ शेठ पितांबरदास महाजन नावाचे एक श्रीमंत व्यापारी होते आणि ते देवीचे खूप मोठे भक्त होते. ते दरवर्षी नाशिकच्या सप्तशृंगी देवीचे दर्शन घेण्यासाठी जात असे. पण एक दिवस त्यांना वृद्धापकाळामुळे त्यांना प्रवास करणे शक्य झाले नाही. त्यामुळे ते दुःखी झाले आणि देवीची प्रार्थनाही करू लागले. मंदिराच्या आजूबाजूला असे काही मंदिर आहेत, काही असा एक खाली गाभारा आहे. त्या गाभाऱ्यामध्ये काही मूर्त्या आहेत, काही देवीची मूर्ती आहे आणि एक शिवलिंग पण आहे. मी तिथलेही दर्शन घेतले, तिथेही हार फुले वगैरे वाहिली आणि शिवलिंगाचेही दर्शन घेतले. दुर्लभ शेठ पितांबरदास महाजन हा जो श्रीमंत व्यापारी होता तो देवीची खूप भक्ती करत होता. पण देवी तो वृद्धापकाळामुळे आला नसल्याने त्याला प्रवास शक्य झाले नसल्यामुळे देवीला त्याची खूप खंत वाटली आणि हा मला भेटण्यासाठी का आला नाही म्हणून देवी त्याला स्वप्नात भेटली आणि म्हणाली, काळजी करू नकोस, मी पुण्यातच आहे, टेकडीवर प्रकट झाले आहे, इथे उत्खनन कर. आणि दुसऱ्या दिवशी त्या टेकडीवर उत्खनन केले. काही वेळाने त्या देवीची स्वयंभू मूर्ती सापडली आणि ही घटना एक चमत्कार मानली जाते. त्यानंतर या ठिकाणी मंदिराचे बांधकाम केले. तेव्हापासून हे मंदिर भक्तांसाठी श्रद्धेचे केंद्र बनले आहे. मंदिरातील देवीची मूर्ती अतिशय सुंदर आणि शक्तिशाली दिसते. देवीला लाल साडी, दागिने आणि फुलांनी सजवले जाते. भक्त देवासमोर प्रार्थना करतात आणि त्यांच्या इच्छा पूर्ण होतात असा विश्वास आहे. मंदिर परिसर खूप शांत आणि पवित्र आहे. इथे आल्यावर मनाला वेगळीच शांती लाभते.
नवरात्रीच्या काळात येथे मोठा उत्सव साजरा केला जातो. हजारो भक्त दर्शनासाठी येतात. मंदिर दिवे आणि फुलांनी सजवले जाते. मंदिर हे उंच टेकडीवर असल्यामुळे पुण्यातील आजूबाजूचा परिसर खूप सुंदर दिसतो आणि हे विहंगत दृश्य असे पाहायला मिळते. आजूबाजूला खूप सारी झाडी आहेत, पक्षी आहेत, पक्ष्यांचा आवाज आहे, चाफ्याची काही झाडे आहेत, ती चाफे झाडे अशी बहरलेली दिसतात. आजूबाजूला जो काही भौतिक साम्राज्य आहे त्याचेही दर्शन होते. आणि हा आहे पायथ्याचा सीन, म्हणजे आपण गडावरती येतो त्यावेळचा. हे पूर्ण काही असं या प्रकारे दिसतं की खूप सुंदर दिसतं. पुणेकरांसाठी हे मंदिर खूप महत्त्वाचे आहे. लोक कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी देवीचे दर्शन घेतात. नवरात्रीच्या काळात लोक सातव्या माळीला इथे आपली पायी दिंडी घेऊन येतात आणि इथून आशीर्वाद घेऊन जातात. इथे खूप मोठा उत्सव साजरा केला जातो नवरात्रीचा आणि नवरात्रीमध्ये विशेषतः पुण्यातल्या चतुर्शृंगीला मान हा असतोच. चतुर्शृंगी देवीचे मंदिर हे फक्त मंदिर नाही आहे, तर एक श्रद्धा, विश्वास आणि शक्तीचे प्रतीक आहे. जर तुम्ही कधी पुण्याला आला असेल किंवा पुण्यात राहत असाल तर या मंदिराला नक्कीच भेट द्या. हा संपूर्ण परिसर खूप सुंदर आहे आणि इथे आल्यानंतर एक मनाला वेगळीच शांती लाभते. आईचं दर्शन घेऊन झालेलं आहे. मूर्ती खूप सुंदर आणि सुबक आहे आणि चतुर्शृंगीची जी मूर्ती आहे ती नाशिकमधली वणीची देवी म्हणतात, तीच या इथे प्रकटली आहे.
देवीचे दर्शन घेतल्यावर मनाला शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय माता सप्तशृंगी देवी. Thank you watching to video. माझं दर्शन करून झालेलं आहे आणि मी आता निघले आहे घरी जाण्यासाठी. मला खूप छान वाटलं इथे येऊन. एक मनाला एक वेगळीच ऊर्जा आणि सकारात्मकता वाटले इथे येऊन आणि खूप सुंदर मंदिर आहे. मी इथे पहिल्यांदाच आली आणि एकदम मन मोहून गेलं आहे. इथे चाफ्याची खूप सारी फुलं पडलेली होती आणि खूप सारे झाडं पण आहेत चाफ्याची. इथे खूप लोक दर्शनाला येतात आणि इथे नेहमी गर्दी असते, नेहमी भक्तांची ये जा चालूच असते. चतुर्शृंगी नावाचा अर्थ म्हणजे चार शिखरे. चतु चार, शृंग म्हणजे शिखर. कारण मंदिर ज्या ठिकाणावर आहे त्या डोंगराचं चार टोक आहे, म्हणूनच या देवीला चतुर्शृंगी असे नाव पडले आहे. लोकमान्य कथेनुसार सुमारे 300 ते 400 वर्षापूर्वी एका भक्ताला देवीने स्वप्नात दर्शन देऊन ती स्वतः मूर्ती असल्याचं सांगितलेलं. चमत्कार म्हणजे ही घटना. देवीला शक्तिस्वरूप आणि रक्षण करणारी माता म्हणून मानले जाते.
देवीला शक्ती आणि धैर्याचे प्रतीक मानले जाते. नवरात्रात विशेष पूजा, आरती आणि उत्सव होतो. अनेक भक्त नवस बोलून देवीचे दर्शन घेतात. विद्यार्थ्यांपासून ते व्यावसायिकपर्यंत सर्वजण आशीर्वाद घेण्यासाठी येतात. भक्तांच्या मते मनापासून देवीला प्रार्थना केली तर देवी अडचणी दूर करते आणि मार्ग दाखवते असं बोललं जातं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you watching to video.